रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्याकडून ही अपेक्षा अजिबात नव्हती. मला वाटलं उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काहीतरी बदल झाला असेल. मला असं वाटलं की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जी सायलंट भूमिका घेतली होती, त्यांनी जी थोडी मवाळ भूमिका घेतली होती, त्यांनी जी थोडी दगडापेक्षा विटकर मऊ अशी भूमिका घेतली होती, परंतु मित्रांनो असं काहीही होताना दिसत नाही. काल माननीय prakash ambedkar साहेबांची जी प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यामध्ये त्यांनी जी त्यांच्या मनातली सल बोलून दाखवली, कारण vanchit bahujan aghadi आणि shivsena यांची युती झाली होती आणि या युतीचा धर्म पाळण्याचं काम सुद्धा उद्धव ठाकरे यांनी केलेलं नाही. vanchit bahujan aghadi महाविकास आघाडीमध्ये येणार अशा अनेक चर्चा रंगल्या, त्यावर वेगवेगळी मते होती, वेगवेगळी मतांतरे होती आणि या सर्व गदारोळामध्ये जेव्हा प्रत्यक्ष जागा वाटपाचा टप्पा होत होता त्यामध्ये vanchit bahujan आघाडीची बाजू उद्धव ठाकरे यांनी मांडणं गरजेचं होतं, घेणं गरजेचं होतं किंवा vanchit bahujan aghadi आणि शिवसेनेची युती अशा काळामध्ये झाली होती जेव्हा उद्धव ठाकरे जवळपास संपले होते. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्याकडे फक्त बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आहे, याच्या पलीकडे काहीही नाही. मित्रांनो, एक प्रश्न जर विचारला की उद्धव ठाकरे यांचं महाराष्ट्राच्या सामाजिक जडणघडणीमध्ये काय योगदान आहे, तर काहीही नाही. असं काही योगदान नसणारा माणूस फक्त केवळ वारशाने, घराणेशाहीने, ज्या घराणेशाहीला बाळासाहेब ठाकरे यांनी विरोध केला त्याच बाळासाहेब ठाकरेंचा घराणेशाहीचा वारसा पुढं उद्धव ठाकरे चालवत आहेत आणि नंतर त्यांचा मुलगा चालवत आहे. त्यांच्या मुलाला पहिल्या प्रयत्नामध्ये आमदार, मंत्री, पार मुख्यमंत्री बनवण्यापर्यंत चर्चा झाल्या. म्हणजे कसलाही अनुभव नसताना फक्त घराणेशाहीचा वारस म्हणून स्वतःचा मुलगा मुख्यमंत्री बनावं इथपर्यंत इच्छा असणारा माणूस महाराष्ट्राच्या सामाजिक जडणघडणीमध्ये कसलंही योगदान देऊ शकणार नाही. तरी सुद्धा ज्या क्रूरतेने, ज्या निर्ममतेने भारतीय जनता पार्टी राज्य करत आहे, त्यांची वाटचाल आहे, मुळातच त्यांची जी विचारधारा आहे ती विषमतावादी आहे, विषारी विचारधारा आहे आणि त्या तुलनेमध्ये आपण उद्धव ठाकरे यांना प्राधान्य दिलं आणि हे प्राधान्य देत असताना माननीय prakash ambedkar साहेब असतील किंवा संभाजी ब्रिगेड असतील यांनी विचार केला की किमान प्रबोधनकार ठाकरे यांचा वारसा त्यांना आहे. प्रबोधनकार ठाकरे म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सुवर्णपान, अशी सुवर्ण पार्श्वभूमी उद्धव ठाकरे यांना लाभलेली आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये प्रबोधनकार ठाकरेंचा विचार कसलाही त्यांच्याकडे दिसत नाही.
मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर आपण मागच्या दोन तीन वर्षामध्ये घडलेल्या सर्व घटनेचे साक्षीदार आहोत आणि या सर्वामध्ये फक्त उद्धव ठाकरे यांच्याकडून केवळ एक अपेक्षा होती, दुसरी अपेक्षा करण्यायोग्य हा माणूस नाही. परंतु जी अपेक्षा होती, ज्या पद्धतीने माननीय prakash ambedkar साहेब आणि उद्धव ठाकरे ही एकत्र आले, त्यावेळेस त्यांनी जो युती धर्म आहे त्या धर्माचं पालन करणं हे अत्यंत गरजेचं होतं. म्हणजे जो माणूस धर्म धर्म करतो तो माणूस जर धर्माचं पालन जर नाही करत तर मित्रांनो अशा माणसाबद्दल काय बोलावं. आणि मित्रांनो, काल माननीय prakash ambedkar साहेबांकडून किंवा काही ज्या बातम्या आल्या त्यामध्ये माननीय prakash ambedkar साहेबांना ज्या चार जागा देण्यात आल्या त्यासुद्धा अत्यंत टाकाऊ जागा होत्या. त्यातील एक अकोल्याची जर जागा सोडली, उत्तर मुंबई, दिंडोरी, रावेर जेथून vanchit bahujan aghadi निवडून येणार नाही. उत्तर मुंबई आणि रावेरमध्ये वंचित बहुजन आघाडीचा चांगला बेस सुद्धा नाही. दिंडोरीमध्ये जरी बेस असला तरी vanchit bahujan aghadi तिथून निवडून येण्याची शक्यता कमी आहे. आणि अशा ठिकाणी म्हणजे वंचित बहुजन आघाडीला प्रत्यक्षामध्ये एक जागा दिली असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. मग अशामध्ये जर फक्त एकच जागा भेटणार असेल तर वेगळं लढायला काय हरकत आहे. आणि उद्या जर वेगळं लढलं तर परत भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणायचं, म्हणजे अशी दुटप्पी नीती. आणि ही दुटप्पी नीती आपल्याला जनतेसमोर मांडावी लागेल, कारण आज आपल्याकडे जरी मीडिया आपल्या बाजूने नसली तरी आपल्याकडे आज वेगवेगळी साधने आहेत, त्या साधनांचा वापर आपण करावा लागेल. मित्रांनो, कोल्हापूरमधून शाहू महाराजांना माननीय prakash ambedkar साहेबांनी पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे जे ऋणानुबंध होते ते पुढं कायम ठेवण्याचं काम या निमित्ताने माननीय prakash ambedkar साहेबांनी केलेलं आहे आणि तोच दाखला उत्तर म्हणून शाहू महाराजांनी दिलेला आहे. आता मित्रांनो, दुसरी जी चर्चा आहे, मग यावर पर्याय काय, कोणासोबत तरी युती करावी लागेल. अशामध्ये जो प्रकाश शेंडगे यांचा पक्ष आहे, टी पी मुंडे यांचा पक्ष आहे, या पक्षाला जनाधार जरी नसला तरी येणाऱ्या काळामध्ये काय घडल, राजकारणामध्ये कधी काय घडल हे काही सांगता येत नसतं. कारण आता सध्या धनगर समाज नाराज आहे. धनगर समाजाला कोणत्याही पक्षाने उमेदवारी दिलेली नाही आणि महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानंतर धनगर समाजाची लोकसंख्या ही दोन नंबरला आहे. म्हणजे ज्या समाजाची लोकसंख्या दोन नंबरला आहे त्या समाजाला कोणताही प्रमुख पक्ष जर उमेदवारी देत नसेल आणि अशामध्ये त्या समाजाच्या मनामध्ये जर खदखद निर्माण होत असेल तर अशी खदखद एकदम रास्त आहे, योग्य आहे. अशामध्ये धनगर समाजाचं सुद्धा काम आहे की वंचित बहुजन आघाडीसोबत जावं आणि वंचित बहुजन आघाडीला या प्रस्थापित पक्षांना टक्कर देणारा एक मजबूत पक्ष बनवावा. मित्रांनो, मला तर वाटतंय प्रकाश शेंडगे किंवा जे टी पी मुंडे आहेत यांच्या हातून हे काम होणार नाही, कारण टी पी मुंडे असतील किंवा प्रकाश शेंडगे असतील हे संधी साधू नेते आहेत, यांच्याकडे प्रामाणिकपणा नाही आणि इतर समाजाबद्दल द्वेष आहे. खास करून मराठा समाजाबद्दल या नेत्यांच्या मनामध्ये प्रचंड असा द्वेष भरलेला आहे. अशामध्ये धनगर समाजाचे महादेव जानकर असतील किंवा इतर जे बाळासाहेब दोडतले आहेत, असे जे नेतृत्व आहेत यांच्या मनामध्ये सर्व समाजाबद्दल आपुलकी आहे, प्रेमभाव आहे. अशा नेत्यांसोबत वंचित बहुजन आघाडीने युती करणं गरजेचं आहे, परंतु त्यांच्या मनामध्ये वेगळीच भूमिका आहे आणि अशामध्ये जी आपल्यामध्ये विनाकारण जी दुही निर्माण होत आहे, खास करून राज्यामध्ये दोन नंबर असणारा धनगर समाज आणि एक नंबर असणारा मराठा समाज जो सर्वसामान्य मराठा आहे, ज्या मराठा समाजाला या चारही पक्षांनी धोका देण्याचं काम केलेलं आहे, या दोनही समाजाने वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देणं आता काळाची गरज बनलेली आहे. आता मित्रांनो, प्रकाश शेंडगे आणि टी पी मुंडे यांच्यासोबत माझे जरी मतभेद असले आणि ते अगदी रास्त जरी असले तरीही उद्या जर माननीय prakash ambedkar साहेब आणि प्रकाश शेंडगे जर एकत्र आले आणि यांनी जर नवा राजकीय पर्याय जर दिला तर आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे. स्वागत यामुळे, कारण राजकारणामध्ये अशा तडजोडी कराव्या लागतात. राजकारणामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याच मनासारखी घडेल असं काहीही नसतं. भारतीय जनता पार्टीसारखा जगातील नंबर एकचा पक्षसुद्धा अशा छोट्या छोट्या पक्षांसोबत युती करतो आणि त्यामुळे मुळातच आपण या प्रस्थापित व्यवस्थेपासून वंचित आहोत आणि त्यामुळे अशा वेगवेगळ्या घटकांसोबत युती जर केली तरच आपण या प्रस्थापितांना टक्कर देऊ शकतो. मित्रांनो, आज जो व्हिडिओ बनवायचा जो उद्देश होता की उद्धव ठाकरे यांची भूमिका मला अजिबात पटलेली नाही आणि अशामध्ये माननीय prakash ambedkar साहेब जागा घ्यायला किंवा महाविकास आघाडीमध्ये जायला तयार असताना आहेत तरी त्यांना जर अशा पद्धतीची जर वागणूक भेटत असेल, अशा पद्धतीच्या जर जागा भेटत असतील तर मित्रांनो हे महाविकास आघाडीसाठी सुद्धा अत्यंत घातक आहे आणि या निवडणुकीमध्ये त्याचे परिणाम पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.